महाराष्ट्र राज्यात सध्या लोकसभेच्या जागा वाटपाचा तिढा अधिकच वाढत असून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. भाजप सर्वात जास्त जागा लढणार, तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादीला कमी जागेत समाधान मानावे लागणार अशी चर्चा मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात सुरू आहे. काही काही ठिकाणी तर शिवसेनेला आपल्या स्टँडिंग सीट सोडावे लागणार असून तिथे भाजप किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार असणार असल्याची चर्चा आता नाक्या नाक्यावर सुरू आहे. आता या सगळ्या राजकीय चर्चेमधून हवालदिल झालेला शिवसैनिक मात्र परभणी जिल्ह्यातील लोकसभेची जागा ही महायुतीमध्ये शिवसेनेलाच मिळावी यासाठी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शहरातील पेढा हनुमान मंदिरमध्ये आरती केली आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठणही केलंय. तसेच ही जागा शिवसेनेलाच मिळावी यासाठी देखील साकडं घातलंय. परभणी जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजय जाधव हे शिवसेनेचे उमेदवार तिथे निवडून आले होते. त्यामुळे पुन्हा एकदा ही जागा शिवसेनेलाच लढायला मिळावी अशीच अपेक्षा येथील शिवसैनिक व्यक्त करतात. परंतु या जागा वाटपाच्या महासंग्रामात कोणता उमेदवार आपली तिकीट कन्फर्म करण्यात यशस्वी होईल, तसेच शिंदे आणि अजित पवार हे आपले राजकीय वजन वापरून जास्तीत जास्त जागा लढवण्याची संधी मिळवतील का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या राजकीय वातावरण देखील जोरदार तापलेलं पाहायला मिळतंय. आता या तापलेल्या वातावरणात कोण शिजून निघतोय हे वेळ आल्यावरच कळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.